आज महाराष्ट्रामध्ये हवामान विभागाकडून नागरिकांसाठी गंभीर पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून नागरिकांनी खबरदारी घेणे गरजेचे आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार राज्यातील सहा महत्त्वाच्या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये मुंबई, रायगड, पालघर, ठाणे, नाशिक आणि पुणे यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊसही पडू शकतो. या भागांमध्ये रस्ते आणि वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यताही आहे. त्यामुळे नागरिकांनी प्रवासात विशेष सावधगिरी बाळगावी. याशिवाय राज्यातील आठ जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, धुळे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांचा समावेश आहे. तर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अशातच मराठवाडा आणि राज्यातील इतर भागांमध्येही पावसाने हजेरी लावली असून काही ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. प्रशासनाने नागरिकांना आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. घरात सुरक्षितता सुनिश्चित करणे, रस्त्यावर सावधगिरी बाळगणे आणि पावसामुळे प्रवासाचे नियोजन पूर्वीच करणे या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही तासांत पावसाची तीव्रता वाढू शकते. त्यामुळे सर्वांनी सजग राहणे अत्यंत गरजेचे आहे. नागरिकांनी गाव, शहर, रस्ते आणि सार्वजनिक ठिकाणी पावसामुळे उद्भवू शकणाऱ्या धोक्यांकडे लक्ष ठेवावे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत राहा NewsDotz. धन्यवाद.